Jalna चा तिढा अजूनही सुटलेला नाहीये. Jalna च्या जागेसाठी अर्जुन खोतकरांनी उद्धव ठाकरेंबरोबर Matoshree वर खलबत केली, तर हाच वाद सोडवण्यासाठी पंकजा मुंडेंनीही उद्धव ठाकरेंची मराठवाडा समन्वयक म्हणून भेट घेतली. काय झालं आजच्या भेटीगाठीत त्यावर एक नजर टाकूया.
Matoshree वर भेटीगाठींचं सत्र सुरू होतं. कारण होतं Jalna च्या जागेचं. सर्वप्रथम शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची अर्जुन खोतकर यांनी भेट घेतली. यावेळी त्यांनी Jalna ची जागा कशी निवडून येईल यावर उद्धव ठाकरेंबरोबर चर्चा केली. मात्र यावर निर्णय काही झालेला नाही. या संदर्भात उद्या औरंगाबादला बैठक होणार आहे. या बैठकीला उद्धव ठाकरे आणि मुख्यमंत्री देखील उपस्थित असणार आहेत.
उद्या माननीय मुख्यमंत्री महोदय आहेत. मुख्यमंत्री महोदय, माझी एक दोन बैठका आपल्या Jalna च्या विषयावरती झालेल्या आहेत. दोन्ही बाजूनी मी जे जे विषय प्रस्ताव दिलेले आहेत, मैत्रीपूर्ण प्रस्ताव दिलेला आहे, मी लढण्याचा प्रस्ताव दिलेला आहे, ही जागा शिवसेनेला घ्या हा विषय दिलेला आहे. त्यामुळं आता अंतिमता प्रस्ताव मी त्यांना आज दिला की बाबा तुम्ही मैत्रीपूर्ण काही करून घ्या. माननीय उद्धव साहेब या संदर्भाने मुख्यमंत्री महोदयाशी बोललेले आहेत. उद्या अंतिम मराठवाड्यामध्ये दोन्ही नेते भेटतात. modi मलाही तिथं बोलवलेलं आहे संभाजीनगर औरंगाबादला. उद्या सकाळी अकरा वाजता.
जरी Jalna च्या जागेबाबत पंकजा मुंडेंनी भेट घेतली अशी चर्चा असली तरी ही भेट राजकीय नव्हती असं पंकजा यांचं म्हणणं आहे. मराठवाड्यातील प्रचार सभांचं निमंत्रण देण्यात आल्याचं पंकजा यांनी म्हटलंय.
माननीय मुख्यमंत्री आणि उद्धवजी ठाकरे आणि यांची सभा आहे. या संदर्भामध्ये मी चर्चा करायला आणि उद्धवजींच्या सोबत उद्याच्या कार्यक्रमाची आणि काही आमच्या राजकीय चर्चा करण्यासाठी आले होते. त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी आले होते. आमचे संबंध हे पक्षाच्या पलीकडचे आहेत, प्रेमाचे आहेत. लोकसभेला सामोरं जाताना बीड जिल्ह्यात जाण्यापूर्वी त्यांचे आशीर्वाद.
एकीकडे जागा मिळाल्याशिवाय समाधान होणार नाही असं खोतकर म्हणतायत, तर दुसरीकडे ही जागा शिवसेनेला सोडली नाही तर मैत्रीपूर्ण लढत होईल असं खोतकर म्हणतायत. आता औरंगाबादमध्ये होणाऱ्या बैठकीमध्ये तरी Jalna च्या जागेचा तिढा सुटणार का याकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहेत.
तर मराठवाड्याचे समन्वयक जे आहे ते पंकजा मुंडे या ठिकाणी आले होते. अर्जुन खोतकर सुद्धा मराठवाड्याचे समन्वयक आहेत. हा तिढा जो आहे तो सुटलेला नाही, त्यामुळे उद्या जी आहे ती बैठक औरंगाबादमध्ये होणार आहे. मुख्यमंत्री सुद्धा या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे हा तिढा नेमका सुटतो का हे पाहावं लागेल. कॅमेरा पर्सन कविता गिरीसोबत Vinayak Dawru, T V nine Marathi, Mumbai.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.